जामनेर शहरातील कांग नदीच्या पलीकडचा भाग हा पुरा भाग म्हणून ओळखला जातो. या भागात सर्वाधिक कष्टकरी, शेतकरी, शेतमजूर यांची वस्ती आहे. या पुरा भागात नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक 1, 2 व 3 अशी रचना करण्यात आली आहे. याचा अर्थ या पुरा भागातून 3 नगरसेवक निवडले जातील. प्रभाग रचनेच्या निश्चितीनंतर मतदार याद्या प्रसिद्ध झाल्या आहेत. प्रसिद्ध झालेल्या मतदार यादींवर अनेकांनी हरकते नोंदवली आहे. आज हरकत नोंदवण्याचा शेवटचा दिवस आहे. नोंदवलेल्या हरकतीवर 31 ऑक्टोबरला सुनावणी होऊन अंतिम मतदार यादी 31 ऑक्टोबरला प्रसिद्ध होणार आहे. पुरा भागात आज प्रवेश केला असता या ठिकाणी रस्त्यांची कामे सुरू असल्याचे दिसून आले. तसे पाहिले तर गेल्या 5 वर्षापासून जामनेर पुरा भागात नगरपालिकेच्या माध्यमातून मोठी विकास कामे झालेली आहेत. यंदाच्या नगरपालिका निवडणुकीत या तीनही प्रभागात मोठी चुरशीची निवडणूक होईल असे दिसून येत आहे. पुरा भागातील हा एक राजकीय कट्टा आहे. या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते दररोज एकत्र होतात व राजकीय चर्चा करतात. याला त्यांनी कॅबिनेट ग्रुप असे नाव दिले आहे. या कॅबिनेट ग्रुपच्या सदस्यांशी चर्चा केली आहे. चर्चेत इच्छुक उमेदवारांसह गिरीश भाऊंच्या समर्थकांनी सहभाग घेतला. चर्चेचा एकंदर सुरू असा होता की पुरा भाग हा मंत्री गिरीशभाऊ महाजन यांचा बालेकिल्ला आहे. त्यांनी केलेल्या विकास कामाच्या बळावर निवडणूक लढविली जाईल आणि विजय देखील आमचाच होईल असा विश्वास या समर्थक कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. इतकेच नव्हे तर यंदाच्या निवडणुकीत नगरपालिकेत 27-0 होण्यासाठी पुरा भागातील मतदार त्यांना हातभार लावतील असा विश्वासही कार्यकर्त्यांनी बोलावून दाखवला. आता प्रतीक्षा आहे कोणत्या प्रभागातून कोणत्या उमेदवाराला निवडणुकीसाठी उमेदवारी मिळते. उमेदवारी कोणालाही मिळो, आम्ही भाजपच्या उमेदवाराच्या विजयासाठी प्रयत्न करू असे म्हणणे.